हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा आहे सगळेजण? श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना. तर आज आहे श्रावण महिन्यातला चौथा सोमवार. तर सगळ्यांना खूप खूप साऱ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा चौथ्या सोमवारच्या. तर चला आज सकाळपासून ना आमच्याकडं असं पावसाने कहर केलेला आहे. तर अक्षता माऊली गेले शाळेत दोघं पण, आणि सगळेच बघा गेले आपापल्या कामाला. असं सकाळी सकाळी ना पावसाने कहर केलेला आहे. असा पाऊस येतोय सकाळी सात वाजल्यापासून ना, तर असा पाऊस येतोय. आता वाजले नऊ साडेनऊ वाजले, तर नऊ वाजता पोरं गेले शाळेत. साडेनऊ पावणे दहा वाजत आलेत आता. श्रावण महिन्यातला चौथा श सोमवार आहे ना, शेवटचा सोमवार. तर असं बघा हळदीचं लेपन करायला घेतलं. आणि आता सध्या बघा आमच्या घराला उंब उंबरठा नाही तर फरशीच आहे. तर चला फरशीच का असं ना, तर त्याचं पण मी हळदीचं लेपन करत असते. मला जसं जमेल तसं मी करत असते. गुरुवार म्हणा सोमवार म्हणा असं करत असते. तर बघा असं लक्ष्मीचे पाऊल वगैरे ल लेपन करून ना बघा असं लक्ष्मीचे पाऊल वगैरे छापणे रांगोळी काढून, आणि मला जसं जमेल तसं मी रांगोळी काढत असते. अगदी साधी सिंपल अशी माझी रांगोळी असते. मला रांगोळी काढता येत नाही, पण जसं जमेल तसं मी काढत असते. आणि साधी सिंपल अशी माझी रांगोळी, साधी सिंपल अशी पूजा असते माझी. तर आज म्हणलं चला अक्षताला माऊलीला शाळेत जाऊ दिलं, तर म्हणलं आधेमध्ये सारखं मध्ये मध्ये करतो ना माऊली, असं झालं तसं झालं, दोघांचं चालतं. तर म्हणलं त्यांना अगोदर शाळेत जाऊ देऊया आणि मग करूया. त्यांना नऊ ते दीड शाळा असं होती ना. आणि सकाळपासून हे पावसाने कहर केला आहे, काहीच काम करता येत नाही आणि काही नाही. तर बघा असं छानशी रांगोळी काढून ना उंबरठ्याचं पूजन वगैरे करून घेतलं. आणि परत नंतर न देवपूजा. आणि देवपूजा करायला बघा श्रावण महिन्यातला शेवटचा सोमवार आहे ना, तर मला एक तास पाऊण तास असं देवपूजा करायला लागतो. आणि अगदी दोन तीन ती दोन ते तीन फुलं भेटली होती ना ही जास्वंदीची असे गुलाबासारखे. आणि मला खरंच खूप छान असले फुला फुलं आवडतात ना. असला मोठा जोराचा पाऊस येत होता ना, तरी तसल्या पावसात मी अशी जाऊन फुलं आणलेत. आणि हे पांढरे फुलं दोन चार, अशी झाली माझी छान अशी देवपूजा. असं सकाळी सकाळी बघा पावसाने एवढा कहर केलाय, वाटतं सहा वाजल्यापासून असं पाऊस येतोय. तर आता वाजलेत आठ सकाळचे, असा पाऊस येतोय. आणि इकडं म्हणलं तर आपले असं शेळ्या भिजायला लागलेत. असा पावसाने कहर केलाय सकाळी सकाळी. चला अक्षूचं आवरतंय शाळेत जायला. आज नऊ ते साडेबारा शाळा आहे. असं पावसाने कहर केलाय सकाळी सकाळी. म्हणलं तर माऊली बाळाची तब्येत आज बरी नाही, तर कसा झोपलाय पांघरून. पाऊस आहे ना, तर असं अक्षता माऊली पावसातून भिजत भिजत आलेले दोघं पण. भिजला का माऊली?
तू
मी तर लय भिजली आहे.
दोघं पण असं सकाळपासून पाऊस आहे ना. आता दीड वाजले दुपारचे, दीडला शाळा सुट्टी. स शेवटचा सोमवार आहे ना, चौथा सोमवार. तर दुपारीच प्रत्येक सोमवार ह्यांची दुपारी शाळा सुटत होती ना, असं आज पण दुपारी सुटलेली आणि सकाळपासून असं पावसाने ना कहर केलेला आहे. लेकरं सुद्धा शाळेत ना आज भिजत भिजतच आलेले आहेत है ना. माऊली तर बघा लगेचच पाय धुवायला पळाला पाठीमागे. हे असं रिमझिम रिमझिम पाऊस चालू आहे ना सकाळपासून. आणि या अक्षताचं माऊलीचं बघा शाळेत आले ना असं लुडो खेळायचं चालू आहे. हाय कर ना माऊली, माऊली बाळा हाय कर ना. तर बघा माऊलीला एवढं लुडो खेळायला आवडतंय ना तर असं. आणि सोबत बघा मला पण घेतलंय खेळायला है ना. माऊलीचं लय चेटिंग चालू आहे, हा लय चेटिंग चालू आहे माऊलीची.
ए, मम्मी इथं होती.
तर पोरांनी अक्षतानी माऊलीनी मला पण घेतलंय खेळायला. दुपारच्या दोन अडीच वाजल्या बघा. सकाळपासून अशी कपडे आणि अशी कामं राहिलेली. जर एवढा पाऊस होता ना तर घराच्या बाहेर पण येऊ वाटत नव्हतं आणि येताच येत नव्हतं. आणि माऊलीचं बघा शाळेतून आले ना असं माझ्या मागं मागं असं असतं त्याचं चाललेलं. आणि बघा परत हे पण घरी आले होते ना पाऊस आला म्हणून. तर आमची थोडीशी अशी घरात ना साफसफाई चालू होती. आणि एक एक उंदीर मामा शिरलाय ना घरात, तर ते काही बाहेर निघता निघणं असं झालंय. सगळ्या बघा बेड खालनं असं त्यांनी म्हणजे असं बेड खालनं परत ना असं ज्वारीच्या पोत्या मागं असं इतकी घाण केली ना ती थोडंसं साफसफाई केली आम्ही दोघांनी. म्हणजे पत्रा झाडून झटकून घेतला आणि बेड एका साईडला होता ना ते थोडंसं अलीकडे घेतला, त्याच्या खालचं सगळं साफसफाई पत्रा वगैरे झाडून झटकून घेतला. असं बघा झालं सगळं स्वच्छ बेड खालचं झाडून वगैरे. आणि इतका पसारा झाला होता बेड खाली, ते जरा बाहेर काढलं. आणि अक्षदाची बघा अशी मस्ती चालली आज घरी आहेत ना. आणि चला लगेचच पाच साडेपाच वाजले ना, आज मला लवकर स्वयंपाक बनवायला घेत होता सगळ्यांचं सोमवार. आणि अक्षताची अक्षताला बघा भूक सहन होत नाही, ती उपवास करते पण तिला भूक सहन होत नाही. तर शक्यतो मी तिला कधी कधी उपवास पण करू देत नाही. तर ते तिला दोन शेवटचा आणि मधला आणि शेवटचा दोन सोमवार करायचे होते. तर म्हणलं करू द्यावा. चला आज लवकर पाच साडेपाचला स्वयंपाकाला सुरुवात केली. आणि अशी बघा ताजी ताजी छान अशी अळूची पानं आणली होती ना तिनं. आणि इकडं भात टाकला होता मी शेगडीवरती शिजायला. तर म्हणलं चला एक एक करून लवकर करून घेऊया स्वयंपाक. आणि परत दळणं पण येतात ना, अधून मधून असं स्वयंपाक करता करता पण उठावं लागतं दळणं आल्यानंतर, आणि नाही असं काहीच म्हणता येत नाही. तर म्हणलं चला असं बेसन पीठ वगैरे मळायला घेतलं बघा. आळूच्या पानासाठी ना खोबरं ओलं, आज मी ओलं खोबरं घेतले तर सुकं खोबरं घेतलं नाही. आणि बरेचसे जण खोबरं टाकते तर कोण टाकत नाही, तर मी प्रत्येक वेळेस टाकत असते खोबरं पण. खोबरं, ओवा, जिरी, कोथिंबीर, लसूण, मिरची असं टाकत असते. मी आज ओलं खोबरं टाकलेलं आहे. आणि खरंच ओलं खोबऱ्याची पण खूप छान असं पेस्ट होती आणि वड्यासाठी भाजीसाठी खरंच खूप छान लागतं. तर म्हणलं चला एक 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 करून ना चला म्हणलं असं मिश मिक्सरलाच पेस्ट करून घेऊया. आणि बघा अक्षता आणि तिची मैत्रीण आली होती ना, दोघीच्या गप्पा गोष्टी चालल्या होत्या माझ्यासोबत बोलत बोलत. आणि मला पण त्यांचं बघा बोलता म्हणजे असं बोलून बोलून हसू येत होतं, असं त्या बोलण्या हसण्यासारखं बोलत होत्या अक्षता आणि तिची मैत्रीण. तर चला असं सगळं पीठ मळून घेतलं आणि म्हणलं चला आज थोड्याशा वेगळ्या पद्धतीच्या करूया असं माझं चाललं होतं. कसं म्हणजे की तळून बनवूया का असं आज उकडून बनवूया असं माझं चाललं होतं, पण आज मी थोडंसं वेगळ्या पद्धतीचं चाललं आहे. आणि चला माऊलीला दवाखान्यात नेलं परत एकदा ह्यांनी दवाखान्यात नेलं ना संध्याकाळी परत ह्यांना माऊलीला बघा घरी सोडून त्यांना भाडं आलं ना ते तिथंच रस्त्याला सोडून ना माऊलीला गेले. आणि माऊलीसोबत बघा परत असं मुळा उपवास सोडायला मुळा आणि माऊलीसाठी माऊलीच्या आवडीची फेवरेट भेळ आणि असं भाजी बटाटे उपवासासाठी ना असं बटाटे वगैरे दिले होते परत माऊलीसाठी. आणि हे बघा औषध गोळ्या आणि त्याला जखम झालेली नाही त्याच्यासाठी टूप पण दिलेले अशी. आणि माऊलीची भाजी, शेपूची भाजी अक्षताची माऊलीची म्हणा दोघांची ना एकदम फेवरेट आहे. आणि अक्षताचा उपवास होता तर तिला ब तिला हे काय ह्याचं बघायचं होतं तर तिला पण आवडती ना, तर तिचा उपवासच होता. तर माऊली माऊलीसाठी एकट्यासाठी अशी भेळ आणली होती बघा. तर या सगळे तुम्ही पण भेळ खायला. तर शेवटी मला दळण स्वयंपाक करता करता अर्ध्यातून उठावंच लागलं. तर बघा असं परत केली एकदाचं गिरण चालू आणि गिरण चालू करून बघा असं म्हणलं चला दोन्ही कामं संगच होतील. भाजी पण निवडायला घेतली. आणि बघा जे बायका दळायला येतात ना ते माझ्या सोबत गप्पा इकडच्या तिकडच्या असं गप्पा गोष्टी करत असतात ना. तर म्हणलं चला
आता वाजले संध्याकाळचे सात आणि इकडं माझी दिवाबत्ती वगैरे झाली. तर आज माऊलीच्या पप्पांना भाडे घेऊन गेलेत आणि आज आहे सोमवार, तर स्वयंपाक वगैरे बनवायचा तर काय माहीत नाही कधी येतात. तर अर्धा निम्मा स्वयंपाक करून बघा मी गिरण चालू केली. असं आळूचे पानं वगैरे भरवून ठेवलेत, इकडं भात केला आहे. तर चला अजून भाजी बनवायची आणि भाकरी पण बनवायची आहेत. असं दिवाबत्ती वगैरे झाली माझी संध्याकाळची. आणि इकडं चाललंय आपल्या अक्षताचा अभ्यास. तर एक जण आतमध्ये, एक जण एक जण बाहेर असं अभ्यासाला बसलेत. तर खरंच दोघं जण लई भांडण करतात, अजिबात दोघांचं जमत नाही ना. तर एक जण बसले आत आणि एक जण बसले बाहेर.
झाले एकदाचे सगळे दळणं दळून आणि अक्षताला माऊलीला इतक्या भुका लागल्या होत्या ना, तर चला घेतली इकडं भाजी बनवायला शेपू. तर असं बघा मस्त आज मटकीची डाळ नव्हती तर आज मुगाची डाळ टाकली. आणि एकदाच्या अशा वाफेवर ते थोड्याशा वड्या ना वाफेवर त्या वाफलवून घेतल्या. आणि बघा आज वाफवून थोड्याशा वाफेवर त्या परत मला तळून घ्यायच्यात. आणि खूप छान असं वड्या झाल्या होत्या ना, तर इकडं भाकरी बनवून घेतल्या.
आणि बऱ्याचशा ताईंना माझ्या भाकरी आवडतात ना, तर खूप खूप thank you, मनापासून धन्यवाद. तर असं बघा वड्या वाफेवर त्या गार झाल्यानंतर बघा अशा छान छोट्या छोट्या कट करून घेतलेल्या. आणि इकडं म्हणलं तर असं कढईमध्ये मी तेल ठेवलं होतं अगोदरच गरम करायला. तर मला आज अशा मस्त वड्या तळून घ्यायच्या होत्या. आणि तळल्यानंतर पण बघा अगदी खुसखुशीत असं कडक येतात आणि चवीला पण अगदी खूप छान असं वाटतात. पण एवढा स्वयंपाक करून काही उपयोग नाही. मला आता साडेनऊ वाजून गेलेत ना, तर माऊलीचे पप्पा अजून आले नाहीत. तर इकडं बघा अक्षताचं चाललं आहे अभ्यास आणि माऊली ना झोपून गेला. माऊली साडेआठ नऊला झोपून जातो, लवकर झोपून जाते आणि त्याच्यात ते त्याची तब्येत पण बरी नाही ना. तर चला बाहेर सगळा असा अंधार अंधार पडलेला आहे, जिकडं बघेल तिकडं असा अंधार अंधार. आणि बघा सगळा स्वयंपाक वगैरे आवरून घेतला. सगळा स्वयंपाक झाल्या तर असे जे भांडे पडले होते ना, सगळी भांडे अशी घासून घेतली. तर म्हणलं चला परत जेवणं झाल्यानंतर तेच डबल काम नको. तर बघा असे ही सगळी भांडी घासून घेतली ना, तर भरपूर उशीर झाला होता, सगळं गाव झोपलं होतं. आणि बघा सगळी भांडे वगैरे घासून झाल्यानंतर परत ना हे घरात जे पसारा झालता ना ते सगळा पसारा असा आवरून घेतला. आणि माझं मिशनीचं सामान बघा अख्खं घरभर.